कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी रुचिता, Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. उन्हाळ्यात लहान नवजात वासरे आणि प्रौढ आजारी जनावरांमध्ये विषाणू, जीवाणू, बुरशी किंवा परजीवी आजारांचा सर्वात जास्त धोका असतो. यापैकीच वासरांमधील रोटा विषाणू हगवण हा एक महत्त्वाचा आजार आहे. वासरांमध्ये रोटा विषाणू संसर्ग हा आजार जानेवारी ते जून या काळात जास्त प्रमाणात दिसतो. त्यामुळे या रोगाची लक्षणं ओळखून उपाय काय करायचे या विषयीचीच माहिती आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नवजात वासरांमध्ये आणि काही प्रमाणात मोठ्या वयाच्या जनावरांमध्ये रोटा विषाणू संसर्ग आजार दिसून येतो. हा आजार पचन संस्थेशी संबंधित आजार आहे. एक ते दोन महिन्यांच्या वासरांपासून तीन वर्षांच्या वासरांमध्ये या विषाणूचा धोका असतो. चार आठवड्यांपेक्षा कमी वयाच्या वासरांमध्ये हा आजार आढळतो. आता याची लक्षणं काय आहेत ते एक एक करून जाणून घेऊयात. हा आजार वासरांना विविध संसर्गांमधून होतो. वासराची विष्ठा ओळखताना पहिल्यांदा जनावराचं वय लक्षात घ्यावं. लहान नवजात वासरांमध्ये अतिसार होण्याचं सर्वात सामान्य कारण म्हणजे रोटा विषाणू संसर्ग. गाई म्हशींच्या दुसऱ्या ते तिसऱ्या महिन्याच्या वासरांमध्ये हा आजार आढळून येतो. चार आठवड्यांखालील जनावरांमध्ये आजाराचं प्रमाण कमी असतं. आजाराचा प्रादुर्भाव झाल्यापासून दोन ते तीन दिवसानंतर वासरांमध्ये लक्षणं दिसू लागतात. वासराची भूक मंदावते, अतिसार होण्यास सुरुवात होते. वासराची विष्ठा पांढरट पिवळ्या रंगाची असते. अपचनामुळे विष्ठेमध्ये दुधाचे अंश दिसतात. आतड्यावरील सुजेमुळे अन्नाचं पचन होत नाही. चिकट विष्ठेमुळे शेपटी, मागील पाय हे अतिसाराने मागतात. क्षार पाण्याचं शरीरातील संतुलन बिघडतं. अशा परिस्थितीमध्ये वासरे दगावण्याचं प्रमाण वाढतं. शरीरातल्या पाण्याचं प्रमाण कमी झाल्यामुळे वासराचं वजन कमी होतं. बाधित वासरे शांत, निस्तेज दिसतात. आतड्यांवरील सुजेमुळे पोटदुखी होते. वासरांची नजर पोटाकडे असते. आता पाहूया या रोगाचा प्रसार कसा होतो. गोठ्यातील अस्वच्छता हे या आजाराच्या संसर्गाचं मुख्य कारण आहे. जन्मतः हा आजार वासरात आढळून येत नाही. गोठ्यातील संसर्ग झालेल्या वस्तू, दावण, गव्हाणी मार्फत या रोगाचा प्रसार होतो. याशिवाय गोठ्यातील सांडपाण्याचं अयोग्य व्यवस्थापन, गोठ्यातील अस्वच्छता, निर्जंतुकीकरणाचा अभाव, गोठ्यातील अपुरी जागा आणि सूर्यप्रकाशाचा अभाव या कारणांमुळे आजार पसरण्याचं प्रमाण वाढत जातं. आता या आजाराच्या उपाययोजना काय आहेत ते जाणून घेऊयात. या आजारावर ठोस उपाय नाहीये. तज्ज्ञ पशुवैद्यकाकडून वासरांमधील लक्षणावर उपचार करून आजाराचा धोका कमी करता येतो. जीवाणूवर प्रतिजैविकांचा योग्य वापर करून वासरांना वाचवता येतं. रोग झालेल्या वासराला निरोगी जनावरांपासून वेगळं ठेवावं. गोठ्यातील जमीन, गव्हाण, भिंती, फरशी स्वच्छ झाडून गरम पाण्याने धुवून कोरडी करून घ्यावी. शेणाचे डाग, वाळलेले शेण खरवडून काढावे आणि झाडून घ्यावे. त्यानंतर एक टक्का फॉर्मेलिनचे द्रावण किंवा दोन टक्के फिनाईलचे द्रावण बनवून ते संपूर्ण गोठ्यात फवारावं. निर्जंतुकीकरणानंतर पंधरा मिनिटांनी पुन्हा एकदा गरम पाण्याने संपूर्ण परिसर धुवून कोरडा केल्यानंतर जनावरे गोठ्यात घ्यावीत. गोठ्यात मुबलक सूर्यप्रकाश असावा. हवा खेळती राहण्यासाठी उपाय करावेत. बाधित जनावरांच्या जागेभोवती चुनखडी, भुकटी टाकावी. पोटॅशियम परमॅंगनेटचे शून्य पूर्णांक एक टक्का द्रावण करून परिसराचं निर्जंतुकीकरण करावं. अशा प्रकारचे उपाय केले तर या आजारावर नियंत्रण मिळवता येतं.